महिन्यापासून तुमची आणि निश्चितपणानं गेल्या पाच वर्षापूर्वी ज्याही पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने फसवणूक केलेली होती ती पुन्हा फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही दोघं जागरूक होतो आता एक ठरलं एकत्र तीस वर्षाला वैर संपलं नाही आता संपलंच ना आम्ही एकत्र काम करायचं ठरवलेलं सहा महिन्यापासून सहा महिन्यापासून प्लॅनिंग चालू होतं मग विमानाने गेला हे काय होतं म्हणजे सगळं नाही विमानाने गेला म्हणजे त्याला हिशोब विचारायला गेलो काय मागायला गेलो नव्हतो आमच्या आयुष्यात दहा वर्ष का वाया गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आणि आपला जातीचा दाखला रद्द करण्याचं षडयंत्र रचलं जाते नक्की काय प्रकार आहे नाही षडयंत्र रचलं जात नाही पण धमक्या दिल्या जातात आणि त्यांच्यावरही गुन्हा दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जातात हे अशा पद्धतीचं राजकारण या राज्यामध्ये कधीही झालं नाही कशाचा गुन्हा दाखल करण्यात पाच वर्षापूर्वी कुणाचा तरी ऍक्सिडेंट होऊन त्या ठिकाणी मृत्यू झाला होता त्या प्रकरणामध्ये यानं अडकवणं आणि अडचणीत आणणं अशा पद्धतीचा विषय तुम्ही त्यानंतर तुम्ही पाटलांना आज पाठिंबा देत आज पण खानवर राज्यतृत्वावर विश्वास राहिला असं म्हणत नाही असं नाही आम्ही गेल्या दहा जवळजवळ तीस पस्तीस वर्षापासून भारतीय जनता बरोबर पर, पार्टीबरोबर पर काम करत होतो गेल्या पाच वर्षापूर्वी आम्ही दोघांनी मिळून एक लाख मताचं लीड दिलं होतं आणि त्यानंतर पक्षनेतृत्वाने तु पुढच्या तीन महिन्यामध्ये विधानसभेला माझी फसवणूक होती आता अजितदादांच्या गटामध्ये बारामतीचा अजितदादाचा पराभव करेपर्यंत मी इथं आहे आणि दादांचा पराभव केल्यानंतर मात्र दादांचा गट फोडला हा पराभव करून त्यांचा गट सोडला